नमस्कार, मी Manjiri Kulkarni the mindful डाएटमध्ये तुमचं स्वागत करते. एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की आत्तापर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला ही छोटे छोटे ज्या टिप्स आहेत डाएटबद्दल त्याची माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळेल. तर आज आपण जे बघणार आहोत त्याच्यामध्ये आहेत मुलींना पीरियड्समध्ये होणारे त्रास. तर त्यामध्ये मुलींना पीरियड्समध्ये जे काही पेन होतं आहे किंवा ब्लोटिंग होतं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मूड स्विंग्स होत आहेत, तर असं आहारात आपण काय बदल करू शकतो ज्यामुळे ह्या गोष्टी होणार नाहीत. बेसिकली याच्या मागचं कारण आपण जाणून घेऊयात. बऱ्याचशा मुलींना पीरियड्समध्ये क्रॅम्प्स येतात, तर त्याचं कारण आहे प्रोस्टाग्लँडिन नावाचा एक हॉर्मोन. तर हे प्रोस्टाग्लँडिन जेव्हा periods चालू असताना वाढलेलं असतं, प्रोस्टाग्लँडिन वाढणारे जर इन्ग्रेडियंट आपण आहारात घेतले तर त्याचं प्रमाण आणखीन वाढतं आणि त्यामुळे क्रॅम्प्स येऊ शकतात. त्यामुळे जनरली रेड मीट किंवा इतर कुठले मांसाहारी पदार्थ ज्याच्यामध्ये प्रोस्टाग्लँडिन जास्त आहे ते जर तुम्ही टाळलं तर तुम्हाला पीरियड्समध्ये क्रॅम्प्स येणार नाही. दुसरा पीरियड्समध्ये होणारा त्रास आहे ब्लोटिंग. ब्लोटिंग म्हणजे अननेसेसरी अंगावर सूज वाटणं, अंग जड वाटणं किंवा पोट मोठं वाटणं. तर हा त्राससुद्धा बऱ्याच स्त्रियांना पीरियड्समध्ये होत असतो. तर ब्लोटिंग कमी करण्यासाठी एक रामबाण उपाय म्हणजे तुम्हाला तुमच्या आहारातलं मिठाचं प्रमाण कमी करायचं आहे. वॉटर रिटेन्शन किंवा पाणी साचल्यामुळे ब्लोटिंग होत असतं. तर त्यामध्ये जेव्हा तुम्ही मिठाचं प्रमाण पीरियड्सच्या 2 दिवस आधी पीरियड्समध्ये आणि periods नंतर 2 दिवस जर कमी ठेवलं तर तुम्हाला ब्लोटिंग होणार नाही. तिसरी गोष्ट आहे पायामध्ये येणारे क्रॅम्प्स. जर तुम्हाला सिस्टमॅटिकली पीरियड्समध्ये पायामध्ये क्रॅम्प्स येत असतील तर तुम्ही व्हिटॅमिन ईचे सप्लिमेंट्स डॉक्टरच्या सल्ल्याने नक्कीच घेऊ शकता. त्यानंतर पीरियड्समध्ये मूड स्विंग्स जेव्हा होतात तर तेव्हा ब्रेनला स्टिम्युलेट करणाऱ्या गोष्टी म्हणजे तुम्हाला आपण फ्रेशनेससाठी कॉफी घेतो किंवा काही लोकांना अल्कोहोल घेण्याची सवय असते, तर कॉफी आणि अल्कोहोल जर तुम्ही बंद केलं तर तुम्हाला मूड स्विंग्सचा त्रास होणार नाही. अशाच छोट्या छोट्या टिप्स मिळवण्यासाठी the mindful diet या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तसेच या टॉपिकबद्दल तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच विचारू शकता, मी त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल.